नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. तर आता खूप उन्हाळा वाढलेला आहे. अचानक वाढलेला उन्हाळा आणि अचानक पडलेलं कडक ऊन ह्या दोन्ही गोष्टींचा अतिशय आपल्याला त्रास होत असतो. तर बाहेर पडणाऱ्या, बाहेर फिरणाऱ्या व्यक्तींसाठी एक मस्त सरबत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ते कसं बनवायचं ते बघूया. आज जे आपण सरबत करणार आहे त्यातला महत्त्वाचा घटक पदार्थ म्हणजे डिंक. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की डिंकाचं सरबत कसं करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा डिंक हा दहा ते बारा तास असा पाण्यात भिजवून ठेवायचा आहे आणि त्याची अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला सब्जाचं बी भिजवायचं आहे. सब्जाचं बी हे कमीत कमी तासभर भिजवायचं आहे, ते पण आपण त्यामध्ये ॲड करूया. त्याचबरोबर आपल्याला पुदिना लागणार आहे, फ्रेश पुदिना तो त्यामध्ये घालणार आहे. किंचित मीठ घालणार आहोत, किंचित, अगदी चवीपुरतं. त्याचबरोबर जिरेपूड. आणि ह्यातला महत्त्वाचा घटक पदार्थ म्हणजे आपण ह्यामध्ये नारळाचं पाणी ओतणार आहोत. नारळाच्या पाण्यामध्ये भरपूर मिनरल्स असतात आणि डिंकानं आपला थकवा जाणार असतो. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की ह्यामध्ये आपण छानपैकी बर्फाचे तुकडे घालणार आहोत आणि आपण एका ग्लासमध्ये ते सर्व करणार आहोत. ह्या डिंकाच्या सरबतामध्ये डिंकामध्ये तुमच्या शरीरात ताकद निर्माण करायची गोष्ट असते, थकवा जातो डिंकामुळे. त्याचबरोबर सब्जाचे बी हे तुमच्या शरीराला थंडावा देतं आणि नारळाच्या पाण्यामध्ये भरपूर मिनरल्स असतात. त्याचबरोबर पुदिना आपल्याला रिफ्रेशिंग करतं. हे ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपला थकवा पटकन निघून जातो. अतिशय चवीला छान आणि नारळाच्या पाण्याचा गोडवा देणारं हे सरबत तयार होतं.